तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सातारला. आता पावसाळा चालू झाला की सर्वजण सातारला येतात, कारण सातारला भरपूर ठिकाणी असे पाहण्यासाठी आहेत. पण सातारला जास्त करून kaas pathar आणि ठोसेघर हेच सर्वजणांना जास्त करून माहीत आहे. आणि सिटीतल्या लोकांना तर माहिती आहे आजूबाजूचे लोकेशन काय आहेत. पण जे बाहेरून येतात, जसे की सांगली असेल, कोल्हापूर, पुणे, मुंबई या ठिकाणाहून जे लोक येतात त्यांना मी अजून ज्या बाकीच्या लोकेशन आहेत, म्हणजे kaas pathar सहित अजून काय इथे तुम्हाला बाकीच्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आज आपणच kaas patharला जाताना kaas patharच्या अलीकडे एक रस्ता जातो, तो जातो एका वॉटरफॉलला आणि त्याच वॉटरफॉलला आज आपण इथे भेट देण्यासाठी जाणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण तिथे जाऊया आणि तो वॉटरफॉल तुम्हाला आधी दाखवतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व माहिती, सर्व गोष्टी सर्व सांगणार आहे. आणि अजून kaas patharच्या रोडला तुम्हाला कुठल्या कुठल्या म्हणजे पर्यटन स्थळ पाहायला मिळणार आहेत त्या पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या व्हिडिओचा हा पूर्ण व्हिडिओ येऊ शकतो किंवा पार्ट पार्टमध्ये व्हिडिओ येऊ शकतो, त्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता वॉटरफॉलला जाऊया आपण.
आत्ता आपण चाललो आहे kaas pathar रोडने. मित्रांनो, हा रोड तुम्हाला माहीत असेल तर चांगलेच आहे, परंतु माहीत नसेल तर गुगल मॅप लावून तुम्ही इथे येऊ शकता किंवा सातारामध्ये येऊन कोणालाही kaas pathar road विचारा, लोक तुम्हाला सांगतील. या रोडने जाताना तुम्हाला अनेक अशा लोकेशन व्हिडिओ करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी पाहायला मिळतात. त्या लोकेशनला जायला अजिबात विसरू नका. या रोडने जाताना जणू आपण स्वर्गाचाच रस्ता पकडला की काय असा भास होतो. मित्रांनो, kaas patharला जायच्या आधी या रोडच्या दोन्ही बाजूला तुम्हाला धरणे पाहायला मिळतात. ते वरून पाहताना पाण्याचा अथांग सागर आपल्याला पाहायला मिळतो, ते पाहायला अजिबात विसरू नका. आणि या रोडला लागायच्या आधी आपल्या बाईक किंवा कारची पेट्रोल किंवा डिझेलची टाकी फुल करायला अजिबात विसरू नका. असेच डोळ्याचे पारणे फेडणारे निसर्गाचे दृश्य पाहत आम्ही आपल्या लोकेशनकडे निघालो. मित्रांनो, पुढे आल्यानंतर kaas patharच्या थोडे अलीकडं आल्यानंतर तुम्हाला एक राईट साईडला खाली रोड जाताना दिसेल आणि त्या रोडच्याच शेजारी एक बोर्ड पाहायला मिळेल तुम्हाला, एक ह्यू आणि खालीच तुम्हाला तिथे मेढा असा एक बोर्ड पाहायला मिळेल. तुमच्या आता समोर दिसतोय तेच. आणि याच रोडने तुम्हाला आता खाली जायचं आहे. आता आपण kaas patharचा रोड सोडत आहे आणि हा रोड तुम्हाला कुठेही सोडायचा नाही मित्रांनो, लास्टपर्यंत याच रोडने तुम्हाला जायचं आहे, कारण हाच रोड डायरेक्टली तुम्हाला वॉटरफॉलच्या इथे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर जाताना चला मित्रांनो, निसर्गाचा आनंद आम्ही घेत घेत त्या वॉटरफॉलकडे आता चाललेलो आहे.
पुढे आले की मित्रांनो तुम्हाला हे पहा, एकीव येथील ही शाळा पाहायला मिळेल आणि या शाळेच्याच बाजूने हा रोड जात आहे. तर याच रोडने सरळ आता आपल्याला जायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे रस्ता कुठेही सोडायचा नाही मित्रांनो. जरा पुढे आले की हे महाकालीचे सुंदर असे मंदिर तसेच या सह्याद्रीच्या कुशीत वसलेले सुंदर गाव आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच गावाच्या जरा पुढे गेले की तुम्हाला तो वॉटरफॉल पाहायला मिळेल. आणि आपण आता हे सुंदर दृश्य पाहत पाहत आपण त्याच वॉटरफॉलकडे आता चाललेलो आहे. त्या गावाच्या थोडे पुढे आले की हा समोरच आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतो. मित्रांनो हे पाहू शकता, तुम्हाला दिसते का नाही मला माहीत नाही, पण येथून तुम्हाला वॉटरफॉल हा दिसायला सुरुवात होतो. येथे पर्यटन पण भरपूर प्रमाणात त्या दिवशी आलेले होते. तर चला मित्रांनो, आत्ता आपण तिथे आपली गाडी लावूया आणि वॉटरफॉलकडे आपण जायला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, फायनली आपण ज्या वॉटरफॉलला भेट देण्यासाठी येणार होतो तो वॉटरफॉलच्या इथं आपण आत्ता आलेलो आहे. मागे तुम्ही बघू शकता, आत्ता इथून लांबून दिसणार नाही, पण आता कसं आहे, पावसाच्या स्टार्टिंगला आम्ही इथे पोहोचलेलो आहे, त्याच्यामुळे इथं पाणी आता खूप कमी आहे. पण जेव्हा पावसाळा चालू होईल आणि जेव्हा पाणी जास्त येईल तेव्हा इथं भरपूर गर्दी, आणि आता पण गर्दी आहे तशी, पण नंतर भरपूर गर्दी इथे होणार आहे. तर चला आता तुम्हाला मी वर जाऊन दाखवतो तुम्हाला इथे कसं पोहोचायचं हे तर मी तुम्हाला आता पण दाखवलं असेल, आणि नसेल दाखवलं तर नंतर ह्याच्या पुढे तुम्ही तुम्हाला ते दाखवण्याचा व्हिडिओ कसा एडिट करणार त्याच्यावर मी ठरवीन. आणि चला आता वर जाऊया आणि तुम्हाला मी दाखवतो वॉटरफॉल कसा आहे, आणि ते तर तुम्ही नक्की ठरवा की इथे भेट द्यायला यायचं का नाही ते. चला आता.
मित्रांनो, या लोकेशनला पोहोचल्यानंतर या वॉटरफॉलकडे जाणाऱ्या वाटा आहेत ना, त्या सहजच आपल्याला सापडतात. तिथे जास्त वाटा नसल्यामुळे तुम्ही एकच वाट फॉलो केली तर तुम्ही तिथे पोहोचू शकता. आणि हे बघा, आमच्या मित्रांनी आमचा आडवा व्हिडिओ केल्याबद्दल मी त्याचे आभार व्यक्त करताना. <laughs> तर मित्रांनो, हे असे क्षण होतच असतात. तर चला मित्रांनो, असेच आम्ही इथून वाटा काढत काढत आम्ही पुढे चाललो आहे. तर मित्रांनो, पाणी कमी असल्यामुळे आम्ही आता इथे जे वॉटरफॉल जिथे पाणी पडतंय तिथे आम्ही आता निघालेलो आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की शक्यतो जे आपली चप्पल असते ते अजिबात घालू नका, कारण वॉटरफॉल जिथे घसरटे भरपूर असते, त्यामुळे शक्यतो चांगल्या ग्रीपचा बूट किंवा सँडल असेल तर तो घालायला तुम्ही प्रेफर करा. तर मित्रांनो, हे बघा, भरपूर इथे पर्यटक इथे भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि हे तुम्ही दृश्य बघू शकता, हा आहे वॉटरफॉल. मित्रांनो, पावसाळा अजून चालू झालेला नाही, त्याच्या आधीच हा दृश्य आहे. आणि पावसाळ्यातील रेग्युलर चालू झाला की तुम्हाला इथे पाणी जास्त प्रमाणात इथे पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, पुढील व्हिडिओचा आनंद घ्या.
हो, आता ज्या वॉटरफॉलला आपण पोहोचलेलो आहे, वॉटरफॉलला आपण आता जिथे आलेलो आहे तो वॉटरफॉल तुम्ही मागं बघू शकता, हा आहे वॉटरफॉल. आणि आता आवाज येतो का नाही मला माहीत नाही, पण नॉर्मल पाऊस चालू आहे आणि पावसाळा आता नॉर्मल स्टार्ट होतोय, त्यामुळे एवढे आता हे बघा पाणी हे कमी आहे. पण जेव्हा पावसाळा जास्त होतो तेव्हा इथे भरपूर प्रमाणात पाणी येते. आणि आता पाऊस कमी असल्यामुळे आपण बघू शकता तिथे हे बघू शकता सर्व असे ते धबधब्याच्या खालीपर्यंत इथे माणसं आलेले आहेत, कारण आता पाऊस कमी आहे, पाणी पण कमी आहे त्याच्यामुळे. पण जेव्हा पाऊस जास्त येतो तेव्हा जास्त पाव पाणी इथे वाहत राहतं, त्याच्यामुळे एवढ्या खाली आपल्याला येता येत नाही. वरूनच आपण मागाशी तुम्हाला मी दाखवलं तर तिथूनच आपल्याला जास्तीत जास्त फोटो आणि व्हिडिओ करता येतील. तर आता हे बघू शकता, जर तुम्ही आता याच असेल तर तुम्ही आता येऊ शकता, पाऊस कमी आहे तोपर्यंत तुम्हाला इथे जर फोटो काढायचे असतील तर. तर चला मित्रांनो, थोडे काही दृश्य ते मी दाखवतो तुम्हाला आणि त्या व्हिडिओचा आनंद घ्या.
तर मित्रांनो, हे पहा, वॉटरफॉल आमचा पाहून झालेला आहे. फोटो व्हिडिओ काढून झाल्यानंतर आम्ही आता आपला जो पुढचा प्रवास आहे तिथे आपण निघालो आहे. आणि मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की इथून पुढे कोकणातील जे सर्व व्हिडिओ आहेत ते येतील. पण मित्रांनो, पावसाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे जे कोकणातील सर्व व्हिडिओ आहेत ते मी पेंडिंगला ठेवलेले आहेत. आणि सातारमधील किंवा आजूबाजूच्या ज्या पण ठिकाणावरील व्हिडिओ आहेत ते पावसाळ्यासाठी कोणकोणत्या लोकेशन चांगले आहेत याच्यासाठी मी तो व्हिडिओ पेंडिंगला ठेवून बाकीच्या व्हिडिओवर मी काम करत आहे. तर मित्रांनो, चला आता आपण इथून सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तर आता आपण निघालेलो आहे kaas pathar रोडला.
तर kaas pathar रोडला गेल्यानंतर ना पुढे तुम्हाला कास तलाव पाहायला मिळणार आहे. तसेच bamnoliला तुम्ही जाऊ शकता. आणि याच्याच पुढे अजून एक लोकेशन आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि सातारकर तुम्ही असाल तर नक्कीच तुमचे प्रेम आपल्याला मिळाले पाहिजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि लाईक या व्हिडिओला करून आणि शेअर करून. आणि मित्रांनो, असेच अजून चांगले प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, चला आपण आता नवीन व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी घेऊन येणार आहे. आणि तोपर्यंत लास्टचे जे तुम्हाला kaas patharचे दृश्य आहेत, जाताना मी तुम्हाला बोललो होतो धरणातील जे दृश्य आहेत ते तुम्हाला आता इथे मी दाखवत आहे आणि ते बघा आणि आनंद घ्या. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, अ, या वॉटरफॉलची लोकेशनची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली तुमचा मॅप लावून या लोकेशनला जाऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला इथे स्क्रीनवर सर्व त्या वॉटरफॉलची, अ, इमेजेस आणि जे वॉटरफॉलचे नाव आहे हे तुम्हाला मी इथे दाखवले असेल. हे तुम्ही डायरेक्टली गुगलला सर्च करून पण तुम्ही इथे पोहोचू शकता. या वॉटरफॉलला dund waterfall किंवा एकीवचं वॉटरफॉल पण असे बोलतात. आणि याच वॉटरफॉलच्या खाली अजून एक मोठा वॉटरफॉल आहे मित्रांनो, पण मी तो दाखवला नाही कारण मला अजून तिथे जाण्याची वाट भेटली नाही आणि असे वॉटरफॉल मी दाखवत नाही जिथे आपल्याला, अ, जीव धोक्यात जाईल. त्यामुळे मित्रांनो, याच्या खाली एक मोठा वॉटरफॉल पण आहे, हे एक तुम्हाला मी आत्ता सांगून ठेवतो. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.